संजय क्षीरसागरांच्या रूपात मोहोळ तालुक्यामध्ये पोकळी भरून काढण्याचा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा प्रयत्न दिसत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीचा मोठा फटका सोलापूर जिल्ह्यात शरद पवार यांना बसल्यानंतर त्यांनी जिल्ह्यात फेरजुळवणी सुरू केली आहे. एकीकडे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील हे पुन्हा पवार यांच्यासोबत गेले असताना दुसरीकडे मोहोळसारख्या भागात वजनदार नेते राजन पाटील अनगरकर हे राष्ट्रवादी पवार गटात गेल्यामुळं तेथील पोकळी भरून काढण्यासाठी भाजपचे स्थानिक नेते संजय क्षीरसागर यांना जवळ केलं आहे. अशी स्थिती माढा, करमाळा आदी भागातही निर्माण होताना दिसून येत आहे. यातच मोहोळ येथे एका मंगल कार्यालयात झालेल्या सभेत 1000चा जनसमुदाय होता. त्यातच व्यासपीठावर गर्दी होऊन नियोजन ढेपाळलं. त्यामुळे पवार यांच्या भाषणाला अपेक्षित धार चढली नव्हती. मात्र यावेळी भाजप सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करताना संजय क्षीरसागर यांच्या भावना दाटून आल्या होत्या. डोळ्यात पाणी आणून त्यांनी भाजपवर जोरदार टीका करीत त्या पक्षाची साथ सोडली.
मला एक महिना भेट दिली नाही, ह्याच्यापेक्षा माझं दुसरं दुर्दैव काय नाही. आणि मी आता शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे या तालुक्यामध्ये लढणार आहे आणि 2024ची विधानसभेची निवडणूक साहेबांनी मला आशीर्वाद दिला आहे, लढवणार आणि जिंकणार आहे.